देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील यंदाची निवडणूक बघता ईव्हीएमचा जो मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे, तो सामान्य मतदारांच्या मनामध्ये शंकेचा भाग निर्माण झाला आहे. या ईव्हीएममुळे अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या विधानसभेच्या जागा निवडून येता येता राहून गेल्यात. तसेच येणाऱ्या काळात बॅलेट पेपरवरतीच सर्व निवडणुका व्हाव्या अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली आहे. तीन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सेनगाव तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ईव्हीएम विरोधामध्ये स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली आहे. सेनगाव तालुक्यातील तालुका कार्यकर्त्यांच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे. ईव्हीएम विरोधातील या स्वाक्षरी मोहीममध्ये सर्वसामान्य जनता, मतदार यांनी पूर्ण ताकदीने यामध्ये सहभाग नोंदवून सहकार्य करावे अशी विनंती वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष गजानन देशमुख व वंचित बहुजन आघाडीच्या महिला तालुका अध्यक्ष सौ जयश्रीताई अरुण गवळी आणि समस्त वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते संजय दिलीप वाघमारे, राहुल गवळी, वसंत वैराट, अनिल तनशे, जयपाल खंदारे, विनोद वाघमारे, सिद्धोधन वाघमारे, राहुल जाधव यांनी केले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.